काय ग? अगं आलेलो पण तुला माहिती नाहीये. अगं काहीतरी बोल अगं.
काय नाही बोलायचं मला.
अरे बापरे, तू सकाळधरून अजून रुसलेलीच आहे. मला वाटलं विसरली असशील अजून. अगं मी आता कामावरून रिटर्न आलो तरी अजून तू विसरलेलीच आहे.
नाही विसरली. का विसरू? कशाला विसरू?
अगं सोड हा हट्टास, कशाला तुला जायला पाहिजे? तुला जायचंच आहे का कामावरती? तुला करायचीच आहे नोकरी, तू ठरवलंयस का?
हो, करायची आहे मला नोकरी.
अगं पण आता मला सांग, घरातलं करून तू कधी करणार आहे सगळं? तुला जमायला, तुझ्यामुळे मी बोलतोय, मला काही प्रॉब्लेम नाहीये. तू बिंदास तुला नोकरी करायची करू शकते तू.
माझं मी करेन ना हँडल कसं करायचं ते.
अगं पण एवढे दिवस तू कधी विचार नाही केलास आणि मग अचानक काय झालं असं की तू अचानक काय झालं मला सांग, तुला असं काय वाटतंय की तू नोकरीला जायलाच पाहिजे? जायचं तर जा, पण
माझाही हातभार लागेल ना घरात.
अगं हो पण
जरा मी हातभार लागतो तुम्हाला बघवत नाही. माझा हातभार लागावा असं तुम्हाला वाटत नाही का?
अगं हो मला वाटतं, असं नाहीये की मला वाटत नाहीये, पण तुला दगदग होईल, तुला पुढे जाऊन त्रास होईल म्हणून मी म्हणतोय. मला सांग, तुला आता सकाळी तू किती लवकर उठणार, परत तू ड्युटीवरती जाणार, तिकडे पण बॉसचं ऐकून घ्यावं लागतं, कामं करावी लागतात.
ते माझं मी करेन ना. अर्धे कामं तुमच्या अंगावर पण सोडून टाकेन. तुम्ही मला मदत करणारच ना.
अगं हो ते पण जमेल, मी करेन तुला मदत, असं नाही म्हणत आहे की मदत नाही, पण
मी काय जेवण बनवून जाईन मी. भांडी कपडे तुम्ही करचालच ना. तुम्ही जाता ना हो. करचाल ना.
अगं मी तर सगळं करू लागेल तुला विषय,
एकमेकांना सहाय्य करू, अवघे करू.
पण तू एवढी हट्टाला का पेटलीयस? काय ऍक्च्युली प्रॉब्लेम काय तुला?
आपल्या घरामध्ये हातभार लागेल, आपल्या काही गरजा आहेत त्या आपल्याला पूर्ण करायला मदत मिळेल म्हणून म्हटलं जावं, तर तुम्ही मध्येच आडवा पाय घालताय जाऊ नको म्हणून. तुम्हाला त्रास होईल ना.
अगं मी
बायको कामाला गेली की बायकोच्या पैशावर घर चालेल, मग तुम्हाला बघवणार नाही.
अगं मला तसं माझ्या मनामध्ये आहे का काय? तू तुझ्याच परीने हे सगळं बोलतेस, मी असं बोललोय का?
तुला जायचंच असेल तर तू जा मग.
मग सरळ सरळ नाहीच सांगितलं असं म्हणलं. अगोदर समजावून सांगितलं का की नाही असं, नाही तसं, नाही तसं, तुम्ही करचाल ना कामं अर्धी.
पण तू तर बोलत होती की मला काही जॉबची गरज नाही, मला कुठे जायचं नाही, मी घरातच राहीन वगैरे. मग हे सगळं काय तुझं, मला ऍक्च्युली तुझा हट्टा समजला.
त्या बाकीच्या बायकांना कामाला जाताना बघते ना, ते किती छान वाटतं. आणि तसं तुम्हालाही कामाला जाणाऱ्या मुलीशीच लग्न करायचं होतं.
आता हे कोणी सांगितलं तुला अजून?
तुमची ती म्हातारी आई,
अरे यार, ती मला खरंच जगूनच देत नाही यार.
त्या म्हातारीनेच मला सांगितलं सकाळी की त्याला लगीन करायचं होतं, होती एक शिकलेली पोर चांगली कामाला जाणारी, आणि लय नादावला होता, असं उड्या उड्या मारत होता. पण तुला बघून आलो आणि तुला बघून आल्यावर मीच ठरवलं की माझ्या पोराचं हिच्या संगच लगीन लावायचं.
अरे यार, ही पण ना खरंच.
पण तो चांगला नादावला होता, लगीन होऊस तर चांगलं तुझ्या संग उड्या हाणत होता,
अरे अगं, ते सगळं विसरलोय मी आता.
पार घर सोडायला निघाला होता.
अगं, ते लग्नाच्या अगोदरची गोष्ट होती, लग्नाच्या अगोदरची.
अगोदरची नाही, लगीन होऊस तर.
अगं पण असं माझ्या मनात काही नव्हतं. मला फक्त माझं एवढंच मत होतं त्यावेळेला की ती जॉबला जाईल, मीही जॉबला आहे, दोघं मिळून चांगला.
म्हणजे लोकांना सांगायला बरं वाटल, माझी बायको जॉबला जाते,
अगं पण
मी पण जॉबला जाते, मग सांगचाल सगळ्यांना की माझी बायको जॉबला जायला लागली.
अगं पण आता तूच एवढे दिवस बोललीस ना की मला काही गरज नाही जॉबची, तुम्ही करताय.
हा तसं मला कंटाळा येतो जॉबला जायचा, खरं येते, घरातलं करायचं, तिकडे जायचं आणि झोप पण मिळत नाही, किती कंटाळा येतो. पण तुम्ही आज सकाळी त्या म्हातारीचं ऐकलं ना, तेव्हा मला समजलं किती नादावला होता तुम्ही म्हणून त्या रंभेशी लग्न करायला.
अगं पण कशाला ती पण यार वाट लावते आपल्यात.
आणि ती सुद्धा नादावली होती लग्न करायला. कुठे तुमचे माशी शिंकली काय माहिती, मोडलं.
काय ह्या आईला पण खरं काम नाही यार, काय बोलून ठेवेल मध्येच ना.
ते थिरडी नेहमी भांडणं लावती, पण तेवढं आज चांगलं बोलली माया संग, चांगलं चांगलं सांगितलं थिरडीनं.
अगं आईला थेरडी बोलू नये.
मग काय बोलू, ती ती नेहमी ना असं काहीतरी ना मिठाचा खडा टाकला काहीतरी नेहमी.
काय बोलतेस तू?
तिने काय गरज होती मला सांगायची आज? झालं ना आता 5-6 वर्ष, 10 वर्ष झाली ना आता, नेमकं तिला आज का आठवलं?
अगं अगं घरात बसून तिच्याशी गप्पा मारायला कोण नाहीये, किमान तुझ्याशी हे सगळं बोलते ती.
अच्छा, म्हणजे माझ्या डोक्यात मसाला कालवायचा
अगं तुझ्याशी काही गोष्टी शेअर केल्या असतील तिने. ऍक्च्युली आता ती तिची चुकीच आहे म्हणा, पण आता ही असली एवढी घोडचूक मोठी करणं चुकीचं आहे. शेवटी कितीही केलं तरी का ती माझ्या संसाराची वाट लावते मलाच काय कळेना आता.
नाही. ती मला आता उद्या तिला अजून गोड गोड बोलती, चांगलं श्रीखंड पुरी घालते आणि अजून तिच्याकडं काय काय आहे ना काढून घेते, मग मला अजून काय काय गोष्टी कळतील.
अगं काय आहे म्हणजे काहीही नाहीये. हे सगळं लग्नाच्या अगोदर एक मुलगी होती, ते तर मी तुला असंही सांगणार.
चांगली घरी आली होती, बसली होती, चांगलं सगळं सगळं शेवटपर्यंत सगळं ठरलं होतं.
अगं पण तू जर मला जर पहिलंच हे सगळं बोलली असती, प्रेमाने सांगितलं असतं, तरी मी त्याच्यावरती सोल्युशन काढलं असतं. तुला जर जॉबला, म्हणजे तू हट्टापायी जॉबला जायचंय तुला, म्हणजे तू एका हट्टाला भेटलीस असं तुला म्हणायचंय.
हा, तशी मी जाऊन दाखवू शकते.
<laughs> अच्छा, म्हणजे म्हणजे आता तू जॉबला गेल्यानंतर तुला असं वाटतं की म्हणजे <laughs> म्हणजे तू माझ्या मनामध्ये घर करणार असं तुला वाटायचं म्हणायचं.
मला का जमत नाही का जॉबला जायला? मी पण जाऊ शकते जॉबला. शी, कोणाला घर करायचंय?
<laughs>
मी जाऊ शकते असं म्हणते मी.
अगं तुझं माझ्या मनामध्ये अगोदरच घर आहे. तू मी एकदा लग्न केलं ना तेव्हा मी,
ते घर करायची काय गरज? ऑलरेडी मी या घरात आहे.
अगं मी हे सगळं विसरलोय, पण पहिलं जे काय होतं ते लग्न झालं आपलं, आता सुखी संसार चाललाय. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुला मी,
चाललाय सुखी संसार. अजून डोक्यात रंभा असेल ना? काय करत सध्या ती रंभा आता?
अगं मी तुला विचारलं काय, मी तुझं विचारत होतो तुला. तू लग्नाच्या अगोदर पण तुला विचारलं होतं, तुला जॉब करायला आवडणार आहे की घरात राहायला.
नाही, मुळीच मला आवडत. कोण जाऊन लोकांची हाजी हाजी करणार, तिकडे जाऊन बसायचं आणि आणि अयो 10 तास एका जागेवर बसायचं. बाई कंबर घायला येणार ग, I I I I I I. पण आता काय करणार आता?
अगं पण तू हे सगळं बोलली होतीस ना मला, मग मी तेच ठरवलं होतं की तू घरात राहा, काही प्रॉब्लेम नाहीये मला, मी जातोय कामाला.
जरा काय चुकलं का तो शेट येऊन या कोण मालक असं तो येऊन आपल्या अंगावर भास्कन वरडणार. हे तर मी कशी तुमच्या अंगावर भास्कन वरडते, तसं तो माझ्या अंगावर भास्कन वरडणार. असा मला राग येणार आणि मी काहीतरी उचलून त्या डोक्यावर बिक्यावर मारणार. ते चांगलं दिसतं का? आणि मला कसं राग सहन होत नाही. म्हटलं कशाला जायचंय कोणाच्या घरी कामाला बिमाला.
अगं हे सगळ्या गोष्टी आम्ही सहन करतो. आम्हा पुरुषांना या गोष्टीची सवय आहे. बॉस बोलला तर त्याचं ऐकायचं, घरात बायको बोलली तर तिचं घरात बायको बोलली तर तिचं ऐकायचं, बॉस बोलला तर बॉसचं ऐकायचं, मॅनेजर बोलला तर मॅनेजरचं ऐकायचं.
मी तर फेकूया काहीतरी डोक्यावर. माझं ऐकता? कधी ऐकलं माझं? माझं कधी ऐकलं?
आता आल्यापासून तुझं ऐकतोयच मी.
ते हे काय ऐकणं झालं का?
<laughs>
हे नुसतं बोलते मी जस्ट. आणि हे काय ऐकणं झालं का? असे तुम्ही बसूनच आहात. मला कामाला जायचंय.
अगं बरोबर आहे,
मग चांगला एखादा जॉब बघा मस्तपैकी ऑफिसमध्ये.
मी तुला जे पाहिजे ते सगळं बघेन, पण तुझ्या मनातून पहिली ही शंका दूर कर की तू जॉबला गेलीस म्हणजे माझ्या मनात घर होईल असं काही नाहीये. ते त्यावेळचे दिवस.
आहा, तुमच्या मनात मला नाही घर करायचं. ती म्हातारीनं मला सकाळी ना बोलून बोलून पिट्टा पाडला. ती म्हातारी सुद्धा म्हणत होती माझंही थोडं थोडं इच्छा होती ती पोरगी करायची, पण जरा म्हणलं नोकरीवाली सून आणली तर डोक्यावर मिरे वाटेल म्हणून तुझ्या संग लगीन लावलं.
अगं यार, ही आई पण ना खरं यार, कसं काय यार मला खरं.
त्या म्हातारीच्या खरं डोक्यावर मला मिऱ्या वाटायच्या आहेत. जायचंय मला कामाला. तुमचं काय मला घेणं नाही हो. तुम्ही कुठे जाणार आहे? दिवसभर फिरून तुम्ही माघारीच घरी येणार. मला त्या म्हातारीचा बदला घ्यायचा आहे मला.
अगं अगं पण तिचा बदला घेण्याचा काय संबंध आहे? तिने तुला चांग
ती ती म्हणती नोकरीवाली सून आली का लय डोक्यावर मिऱ्या वाटते ती. मला मिऱ्या वाटायचं इथं.
म्हणजे तू नोकरी केली की तू मिरं वाटणार म्हणजे?
दबकून राहणार ना, मग काही बोलणार नाही. अयो, पण ती सकाळी अशी पण म्हणली, सगळा पगार माझ्याकडे द्यायचा. असं का? मग मी कामाला जाऊन काय मग काय फायदा?
अगं मग आता ती घरामध्ये मालकीण आहे, ती मोठी व्यक्ती आहे घरातली, मग तिने पगार मागितला ना का? मी पुरा पगार दे.
1-2 हजार देईन ना तिला काय ते पान बिन खायला.
अगं पण माझा पगार मी तिच्या हातात देतोय ना, मग तू दिलास तर काय फरक पडणार आहे?
नाही, छे छे, मी सगळं घरातला करून जाते म्हटल्यावर मी तिच्या हातात पगार का द्यायचा?
आणि तुला द्यायचा, अगं
मी माझ्याकडेच ठेवणार. 1-2 हजार देईन तिला तंबाखू मिशेरी तर पान बिन खायला काय ते ठीक आहे ना.
तू दे किंवा नको देऊ, मला काय म्हणायचं आहे, तू जा किंवा नको जाऊ. आणि मला वाटत नाहीये तू जास्त फार काळ टिकशील तिथं कामावरती.
ते माझं मी बघेन, ते माझं मी बघेन.
हा <laughs> तर ठीक आहे, मी तुला जॉब बघतो.
लय वार्ता करायची गरज नाही. ते ज्या रंभाशी लगीन करणार होता ती काय लय फार फार टिकणार होती का कामावर कुठेतरी?
मी तुला काय बोललो, तुला आता मी जॉब बघतो, त्या जॉबला तू जा, तुला जर योग्य वाटतं तर तू कर.
इंटरव्ह्यू तुम्हीच तेवढा देऊन या. काय असेल ते इंटरव्ह्यू तुम्ही देऊन या, नंतर मागं सांगा येईल माझी बायको कामाला.
म्हणजे जॉबला इंटरव्ह्यू मी देणार आणि मग तू जॉबला जाणार.
आता ते अजून एक्स्ट्रा काम उगाच करायला कोण जायचं आहे? तुम्ही जाणार आहे, बघणार आहे ना जॉब, तुम्हीच इंटरव्ह्यू देऊन टाका. <laughs> नंतर मागं सांगा माझी बायको येईलच कामाला, काय टेन्शन नाही.
तुला जमणार आहे का? तू उगाच माझ्या डोक्याची कलई का करतेस मग? तुला नसेल जमण्यासारखं.
अहो आता किती मोठ्या वार्ता करता की माझ्या इकडे ओळखी आहेत, माझ्या तिकडे ओळखी आहेत. ओळखीचा वापर काय, उपयोग काय? ओळख घ्या, बोलणं इंटरव्ह्यू म्हणजे नुसतं तुमचं बोलणं करून या हो. डायरेक्ट म्हणजे मी कामाला जायला मोकळे. मी काही त्याला इंटरव्ह्यू वगैरे देणार नाही हा, कोणाच्या समोर मी झुकणार नाही अजिबात. काय असेल ते काम करणार आणि जर उलटा सांगायचं, उलटं बिलटं बोलायचं नाही. उलटा बोला तर गेला कामातनं, सांगून ठेवते आधीच.
म्हणजे तुला जॉबला जायचं आहे की नाही जायचं आहे?
जायचं आहे ना,
मग जायचं आहे, मग तुला त्यांच्याकडे काम करावं लागेल.
एक असं सगळे बोलले पाहिजे की किती ऑफिसला जाते, किती काम करते, हे नुसते हाऊस वाईफ नाहीये. असं बाकीच्यांसारखं मला पण थोडंसं मिरवायचं आहे ना थोडं छान. आता तुम्ही किती म्हणता ओळख आहे ओळख आहे, ओळखीचा वापर करा ना जरा.
अगं पण तू मिरवून काय कोणाला तुला दाखवायचं आहे?
कोणाला दाखवायचं नाही, ते आपोआप बोलणार, दाखवायची गरज नसते, ते आजूबाजूवाले आपोआप बोलणार.
आपल्याला काय गरज आहे? सकाळी तुला आई बोलली आणि तू त्याच्यावरून रामायण महाभारत करत बसते.
ती म्हातारी बोललेलीच आहे, मला मिरा वाटायचं आहे डोक्यावर.
अगं पण हे सगळं करण्यापेक्षा मी काय म्हणतोय, आपलं,
तिने एवढ्या उशिरा मला का सांगितलं बरं? का तिला खुपते का मी घरात बसलेली?
अगं तिने तुला तिच्या काही मनातल्या गोष्टी आहेत त्या बोलली असेल. माझं पूर्वी ज्या वेळेला मी म्हणजे माझे असे विचार होते की माझ्या ऑफिसला कलिग एक होती, मग ती तिचं ते
ते गेलं आता कलिक बिलिक कोणी काय असं ते गेली सगळी, आता ती रंभा बी गेली सगळी. आता मला जॉब बघा, I am going to office, okay? Job बघा, बघ चल ना जॉबला जायचंय.
बघतो मी, सगळं बघतो, पण तुला
हा, तेवढा पगार मात्र मला मागायचा नाही, मी घरात सगळं करून जाणार आहे म्हटल्यावर.
पण इंटरव्ह्यूला तुला जावं लागेल तिथे.
अगं तुमची ओळख आहे तर तुम्ही करून घ्या ना तेवढं काम. आता मी इंटरव्ह्यू वगैरे कुठे देत बसणार आहे? हा, बरोबर की नाही?
मला वाटत नाहीये तू फार काळ म्हणजे दोन दिवसाच्या वर.
ते माझं मी बघून घेईन, ते माझं मी ओके. आणि आता माझ्याशी जरा नीट बोलायचं. आता मी कामाला जाणारे मुलगी झालेले आहे, नीट बोलायचं माझ्याशी, ठीक आहे? ओके. तर मग तेवढं तुमच्या आईला पण thanks म्हणून घ्या. बरं झालं तिने मला असं जागृत केलं कामाला जाण्यासाठी. <laughs>
मागच्या 20 वर्षापासून मी जॉबला जातो, पण मी अजून जायच्या अगोदर जी पद्धत तुझी चालू झाली ही पद्धत मी नाही वापरली कधी.
हां.
अरे बापरे.
आता मला नवीन नवीन अजून ड्रेसेस वगैरे खरेदी करायला जायचंय मार्केटला.
<laughs>
पटकन काय असेल तर जॉब बघून टाका, मग मी जाते पटकन. आणि छानपैकी सँडल्स वगैरे 5-6 आठवड्याचे घेऊन येते. आणि 7-7 जोडी बस झाले ना आठवड्याचे, 7 जोडी असे घेऊन येते आणि 7 सँडल्स शॉपिंगला झाले. ते तुम्ही बघून घ्या हो.
अगं तुला
ते आता सगळ्या गोष्टीत मला पाडू नका. छानपैकी असा जॉब बघा, मी कामाला जाते मस्तपैकी. आणि तुम्हाला देईन मी थोडेसे, त्यातले अर्धे पैसे देईन हो खर्चाला, खरं खर्चाला देईन.
अगं पण तुला मला तुझ्या पैशाची गरज नाहीये, पण माझे पैसे त्यातले संपवू नको माझ्या पगारातले. तुझं काय होणार आहे, तू तुझं तर सपडा सूप करणार आणि प्लस वरून तू
आता कामाला जायचं म्हटलं चांगला चांगला ड्रेसेस नको का?
हा हा बरोबर. म्हणजे म्हणजे तू दर महिन्याला ड्रेसेस घेणार, दर महिन्याला सँडल्स बदलणार, दर महिन्याला तुझं पार्लरला जाणार, दर महिन्याला तू सगळ्या गोष्टी करणार आणि त्याच्यामधून मग तू दर महिन्याला तुझा तो पगार तर घालवणार, पण त्याच्या व्यतिरिक्त तू माझाही पगार संपवणार.
हां. Yes yes, cheers, yes. ते बघू नंतर, अजून मी गेलेलं नाही.
<laughs>
पहिला पगार येऊ तरी द्या, मग नंतरचं नंतर तुम्ही जजमेंट लावा काय लावायचं आहे ते. चला मी जाते आता, खूप बिझी आहे मी. तेवढ्या जॉबचं बघा. हा बाय, नक्की बघा. हा काय हो हो, कळालं ना? हां.
काय यार, आईला पण खरं काय काम नव्हतं, कशाला उगाचच नको त्या गोष्टी आणि कशाला तिच्याशी बोलत बसायचं उगाचच. काय यार, ती काय कामाची आहे का? उगाच डोक्याला ताप आहे यार. तिला जॉब पण बघता येईल, पण ती जॉब करणार आहे का? तिच्याच्याने होणार आहे का ते?
भूल द्यावी, चूक भूल घ्यावी, सात जन्म राजा राणी pari साथ व्हावी.
<laughs> तिथं घरामध्ये चपड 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 तिचं तोंड चालतंय. असो, बघतो मी एकदा तिला जॉब.
होय.
काय तिला जे करायचं ते करू दे, तिला डोक्याला ताप नको.